नमस्कार मंडळी, Kokani abhir या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा परत एकदा स्वागत असा. आता मी चालला असे डोंबिवली वेस्ट का मावरा आणू.
मी आता डोंबिवली स्टेशनच्या फ्लायओव्हर का चढलेलो असाय आणि आता हैसूनच मी जाणार असाय.
आणि आता मी फायनली डोंबिवलीच्या मच्छी मार्केटमध्ये पोहोचला असाय. चला तर मग बघूया इकडे मावरा बिवरा कसा हाचा.
या मच्छी मार्केट का गेल्यावर इतक्या भारी वाटाक लागला आणि काकाने ह्यो मोठो हलवो दाखवल्यावर असा वाटाक लागला की काय मावरा घेऊन काय नको असा. आणि अशीच बघीत बघीत मी आता पुढे चाललो होतोय तर हई हेका हलव्याक घेतले आणि बघले जरा किती मोठो भलो मोठो आहे ह्यो बघा केवढो मावरा बघून इलो शाप कंटाळलो. मग ठरवलंय काहीतरी आता मस्तपैकी घ्यायचा. आणि ह्यो बायण्याचो बबगो इल्लो आणि खिशात हाताची घडी घालून मासे आपलं बघी होतो, खायचा मावरा घेव आणि कसा घेव तो विचार करीत होतो. बघून बघून कंटाळलो आणि मग तिने शेवटी नाईलाजाक या मोरीचा मस्तपैकी मटण घेतल्यान आणि काकांका सांगितलं पिशयेत टाका. आणि ही बघा कशी पापलेटा, सुरमई, हलवो, कोलंबी या सगळा बघून मी झालंय अचंबित. आणि रविवारचोच गेल्या असल्यामुळे सगळी मच्छीमार विक्रेत्यांची घाई गडबड सुरू होती. आणि ह्या मच्छी मार्केटमध्ये हे दह्यांचे आजोबा पण इलेले आणि हे कमरेक हात लावून ते सांगत होते की व्यवस्थित चांगला मस्तपैकी काप. गावची आठवण इली आणि या खेकड्यांका बघूनच. आणि मग म्हटलं काहीतरी आता मस्तपैकी खेकडे बिकडे काहीतरीच घरात घेऊन मस्तपैकी जायचा. काका मस्तपैकी कुर्ले साफ करीत होते आणि हे बघा फटाफट कसे डेंगे बिंगे काढतात ते सूर्यन.
ते आता डेंगे काढतात. तुमचं नाव काय?
गुरुनाथ पाटील.
गुरुनाथ, गाव खयचो?
मी इथलाच रे, कोपरचा, कोपरगावचा.
हा.
माल कसा मदत करता, रत्नागिरीत आहे तो सागवे गाव म्हणून.
सागवे गाव, ओके.
तिकडनं येतो.
तर मी आता यांच्याकडे कुर्ले घेता असं, हे बघा अर्धा किलो कुर्ले एका थांबत नाही.
आणि त्या काकांका सांगले असे मोठे खेकडे द्यावा आणि माका त्यांनी तसे दिल्याने. आणि हे त्यांच्याकडे किलोची बास्केट पण होती कुर्ल्यांची, म्हणजेच खेकड्यांची. असा या मच्छी मार्केट असा डोंबिवली वेस्टचा, हय तुमका खयचा मावरा मिळतला नाही असा नाही तर सगळा मावरा मिळतला. आणि आता मी घरात जाऊक निघाला असाय. तर ह्यो असा डोंबिवली वेस्टच्या मच्छी मार्केटचो गेट. जर तुमका मावरा हवा असला तर नियर बाय डोंबिवली वेस्टच्या स्टेशनच्या बाजूकच असा.
ही बघा मंडळी, ही अशी कुर्ली हातात पकडायची आणि असे याचे बाजूचे हे काटे काढायचे, असे काढायचे, नाहीतर ते असे बाजू हे साफ करून झालेले असतात. तर आता यांचे पेंदे बिंदे पण काढणार आहे. मी पेंदो काढता असेल तो बघा, असं घ्यायचो, असं काढायचो. हे बघा असं काढलेलं असं आहे. तर आता ह्याच्यातले सगळे
हा बघा मंडळी, मी झोपेत ना उठा निलत आणि हो कुर्ले धुता, बघा कसे धुता. अरे असं राहू रे, काय करत नाही कसं बोला दादा.
एकाच काय कळत नाही.
दाखव कसे धुतस ते.
हे बघा, असे चांगले मस्त
नळ चालू आहे आमच्याकडे, 24 तास पाणी आहे बघा.
आमच्याकडे 24 तास पाणी आहे या बघा.
ह्या सांगायची गरज नाही, उद्या पण पाणी काय नाही, नाही होतं पण तू थांब ना.
काय नाही. लोकांकडे हे असे साफ करायचे आणि ह्या अशा टोपात टाकायचे.
टोप दाखव.
आणि ह्यो टोप असा आणि टोपात मी आता टाकला असेल. या का आता व्हेजिटेरियन हा, टाकायचे त्या खायत नाही. हे बघा, म्हणून आम्ही
म्हणून आम्ही आप्पे बनवले बघा.
आणि आता मी जेवण घेतलं असेल तर आता मी खेकडे आणि भात आणि कांदो असा खाऊक सुरुवात करणार असेल. एकदम अप्रतिम ह्यो रसो असा, ह्यो बघा. एकदम भारीपैकी झालेला असा.